स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुण्यतिथीनिमित्त आज विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांनी शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौक या ठिकाणी सकाळी उपस्थित राहून त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी रायगड जिल्हा भाजपा अध्यक्ष अविनाश कोळी, केशव स्मृती पतपेढीचे अध्यक्ष अमित ओझे, सामाजिक कार्यकर्त्या माधुरी गोसावी, माननीय नगरसेवक संजय गुरुजी, संजय कदम, भाजप युवा मोर्चाचे अभिषेक पटवर्धन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लक्ष्मण पांचाळ, सौ स्वाती कोळी यांच्यासह केशव स्मृती पतपेढीचे पदाधिकारी, कर्मचारी व नागरिक यावेळी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.